नमस्कार. हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या तीनशे पन्नासवी शहीदी समागम महाराष्ट्र शासन व गुरु नानक नामलेवा संघ यांच्या वतीनं अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्च रोजी ओए मैदान खारघर नवी मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. माझी संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांना विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा, ज्यामध्ये ज्या गुरूंनी देश आणि धर्मासाठी आपली मोठी शहादत बलिदान दिलं आहे अशा गुरूंना आपण नमन करणार आहे. आणि महाराष्ट्राचं आणि पंजाबचं नातं या कार्य शहीदी समागमच्या कार्यक्रमानिमित्त पूर्ण देशासमोर जगासमोर येणार आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब असतील, देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई असतील, विविध राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि विविध देशातील जगातील प्रसिद्ध असे संत महात्मे या कार्यक्रमाला आपली हजेरी लावणार आहे. तर माझी सर्व भाविकांना विनंती असेल की मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहावं. सर्व प्रकारच्या व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. माझी सर्वांना विनंती असेल की आपण या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवा, ही विनंती.